जुन्नर तालुक्याच्या आदिवासी भागामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडत असल्यामुळे नदी, ओढे तुडुंब भरून वाहत आहेत. जिल्हा परिषदेचे माजी सदस्य आणि आदिवासी वादळ म्हणून ज्यांची ओळख आहे ते देवराम लांडे यांनी या पश्चिम पट्ट्यातील सगळ्या गावांना भेटी देऊन नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. नदीला पाणी वाढले, ओढ्यांना पाणी वाढले, कुणीही कामाशिवाय घराच्या बाहेर पडू नका, नदीच्या कडेला जाऊ नका, स्वतःची आपल्या जित्राबांची काळजी घ्या, अशा प्रकारचं आवाहन जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष देवराम लांडे यांनी केले आहे. या संदर्भामध्ये देवराम लांडे नेमकं काय म्हणाले ऐकूयात. Bureau report, Vighnahar Times, Ghatghar.
मुसळधार पाऊस सुटलेला आहे आणि म्हणून पश्चिम भागामध्ये, आदिवासी भागामध्ये भीतीचं वातावरण तयार झालं आहे. आणि म्हणून मी नागरिकांना आवाहन करतोय, कोणी घराच्या बाहेर पडू नका. हे पहा, नदीला पेटपूर पाणी आलेलं आहे. अशा ह्या नद्या, नदी बघ, ह्या नद्या अशा पेटपूर वाहत आहे, भरपूर वाहत आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी सावधगिरीचा इशारा सर्व शेतकरी बांधवांना, सर्व जाती धर्मांच्या समाज बांधवांना मी या ठिकाणी आवाहन करतो, कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी असं हे झालं नाही पाहिजे म्हणून मी या ठिकाणी खरं तर सर्वांना या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि जरा काळजी घ्या, कोणीही पाऊस उघडेपर्यंत घराच्या बाहेर पडू नका, अशा प्रकारचा माझा विचार आहे. कुठेही काही अडचण आली, नदीला पूर आला, कोणी काही वाहून गेलं, जनावरं घराच्या बाहेर करू नका. जनावरं हिवून गेल्यात पावसामुळे, जनावरं मरत सुटल्या, शेळ्या हिवल्यात, सर्व कोंबड्या चिकल्या माणसं घरामध्ये आहेत. एवढं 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 असं आता तीन दिवस झाला नदीला भरपूर असा पूर आलेला आहे आणि रोज धरणाची पातळी वाढत चालली आहे. आणि म्हणून या नदीच्या पुरामध्ये कोणीही बाहेर पडू नका. नदीला पूर वसरेपर्यंत या बाजूचं त्या बाजूला जाऊ नका, या बाजूचं या बाजूला येऊ नका, अशा प्रकारचं आव्हान खरं तर मी सर्व समाज बांधवाला करतो. आणि मी खरं तर सावधगिरीचा इशारा देतोय प्रत्येक माझ्या नागरिकाला, प्रत्येक माझ्या समाज बांधवांना, हे आदिवासी वादळ तुमच्यासाठी रात्रंदिवस सज्ज आहे. फक्त मला फोन करा. माझा फोन एक नंबर सोपा आहे, नव्वद अकरा एकतीस बहात्तर बहात्तर. माझा नंबर आहे बहात्तर बहात्तर आहे आणि गडी बहात्तर बहात्तर आहे. आणि म्हणून या गड्याला कधी फोन करा. नदीला पूर येऊ द्या, कुठली अडचण येऊ द्या, अपघात होऊ द्या, काही असू द्या, फक्त फोन करा. दवाखाना असू द्या, कुठलाही प्रसंग असेल, म्हणून मी या ठिकाणी सर्व नागरिकांना आवाहन करतो की तुम्ही कोणीही घराच्या बाहेर दोन तीन दिवस पडू नका, असं माझं सर्वांना नम्र आवाहन. नमस्कार. खरं तर ह्या मुसळधार पावसामुळं पश्चिम भागामध्ये अत्यंत दोन तीन दिवस झालं मुसळधार पाऊस पडतोय. धरण जवळजवळ बऱ्यापैकी धरण या ठिकाणी आता भरलेलं आहे. परंतु मी सर्व नागरिकांना, सर्व पश्चिम भागातील सर्व समाज बांधवांना, जुन्नर तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना मी आवाहन करतो की दोन दिवस कोणीही गरज असेल तरच घराच्या बाहेर पडा, अन्यथा घराच्या बाहेर पडू नका. या ठिकाणी मी धरणाच्या कडेला उभा आहे. मी या ठिकाणी खरं तर घाटघर, अंजनावळे, देवळा, आंबे अतीत कोपऱ्यापर्यंत मी संपूर्ण पाहणी करून आलेला आहे आणि निश्चितपणे आता या माणिकडोह धरणाच्या परिसरामध्ये आलेला आहे. आणि म्हणून सर्वांनी सावधगिरीचा इशारा घ्यावा, कुणीही एक बाहेर पडू नये आणि निश्चितपणे ओढ्याला पूर येईल, कधी काय होईल सांगता येत नाही. आणि म्हणून एक मोठं हे धरण सुद्धा बऱ्यापैकी आता भरत चाललेलं आहे आणि धरणाच्या कडेला असणारे धबधब्यावरती सुद्धा कुणी जाऊ नये. धबधब्यावरती येणारे पर्यटनाला सांगावं, कारण आपण टीव्हीला बघतोय पर्यटन धबधब्याखाली आले, पूर्ण जातात, मृत्यू पावतात, याची काळजी घेतली पाहिजे. आणि मी एवढंच तर खरं समाज बांधवांना मी आवाहन करतो की निश्चितपणे तुम्ही सर्वांनी काळजी घ्या, मी तुमच्या पाठीशी आहे. मला ती अडचण आली, कुठं काय वाघ निघाला, कुठं सर्प काही हे झाल्यानंतर तात्काळ मला फोन करा. हे आदिवासी वादळ तुमच्या सेवेसाठी तत्पर आहे आणि म्हणून निश्चितपणे आपण जोपर्यंत पाऊस थांबत नाही तोपर्यंत कोणीही नदी नाल्याला, वड्याला, धरणाकडे जाऊ नका, घरामध्ये थांबा. ज्या टायमाला पाऊस थांबेल त्या टायमाला तुम्ही खरं तर काय कामं करते करा, परंतु दोन दिवस आपल्या संरक्षणासाठी, आपल्या रक्षणासाठी आपण कुठेही बाहेर पडू नका, अशा प्रकारचा मी जाहीर आवाहन करतोय सर्व शेतकरी बांधवांना. जुन्नर तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना मी खरं तर या ठिकाणी जाहीरपणे आवाहन करतोय की नदी ओढा पूर आलेले आहेत, नदी ओढे दुटून वाहत आहेत आणि धरणाची पातळी हळूहळू वाढत चाललेली आहे. आणि म्हणून मच्छीमारी करणाऱ्यांनी सुद्धा हवा आल्यानंतर धरणामध्ये होडी घालू नका. धरणाची हवेची ढिसाळ त्या ठिकाणी धोक्याची पातळी ओलांडलेली आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी परत एकदा सर्व समाज बांधवांना डायरेक्ट आवाहन करतो की सर्वांनी सर्वांना माझा इशारा आहे, सर्वांनी सावधगिरी बाळगा. रोडवर उभा आहे मी. खरं तर या गेल्या अनेक वर्षापासून आम्ही घागरीच्या पुलाची मागणी करतोय, परंतु कोणीही आतापर्यंत हा पूल केलेला नाही. आणि म्हणून सकाळी या पुलावर पाणी गेलं होतं, आता थोडासा पूर वसरलेला आहे. आणि म्हणून गेल्या अनेक वर्षापासून आपल्याला ते घाटघर पूल व्हावा व्हावा असं आम्ही मागणी करतोय, परंतु अद्यापपर्यंत तो पूल काय पुढं होत नाही. आणि म्हणून हे जाणाऱ्या येणाऱ्या लोकांचा रस्ता बंद होतो. गेल्या चार दिवसापासून खरं तर मोठ्या प्रमाणामध्ये पूर आला होता आणि आज या ठिकाणी थोडासा पूर वसरलाय. तरी मी नागरिकांना सकाळीपासून मी दिवसभर लोकांना सांगतोय कोणी घराच्या बाहेर पडू नका. सर्वांना मी आवाहन करतोय आणि आजही आवाहन करतो, कोणी घराच्या बाहेर पडू नका. नदी नाल्याला, ओढ्याला पूर आलेला आहे, धोक्याची पातळी ओलांडलेली आहे, तरी माझा तुम्हाला विचार आहे कोणी बाहेर पडू नका. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.